नमस्कार. आता ईश्वरीने ठरवलेलं असतं की अर्णवशी काहीही बोलायचं नाही, कारण अर्णवला आपली बडबड आवडत नाही, तर आपण त्यांच्याशी कट्टी घ्यायची. ती ऑफिसमध्ये आल्यावर अर्णव तिला विचारतो, पण ती काहीच बोलत नाही. पेनाने एका पेपरवरती लिहून देत आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, म्हणजे हिला माझ्याशी बोलायचं नाही आहे. मिस इंदोर, तू अशी किती दिवस राहू शकतेस माझ्याशी न बोलता? मी तुला बोलतं करणार म्हणजे करणार. तर आता लावण्याला कळतं की ईश्वरी ही अर्णवशी बोलत नाही आहे, म्हणून लावण्या ईश्वरीकडे येते आणि म्हणते, काय झालं गं, तू ए आरशी का बोलत नाही आहेस? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, कसं आहे ना, सरांना माझी बडबड आवडत नाही, म्हणूनच म्हटलं आपण आता बोलायचंच नाही सरांशी. कशाला बोलायचं आपली बडबड उगाच त्यांना आवडत नाही तर कशाला बडबड करायची. आता लावण्या ए आरकडे येते आणि म्हणते, ए आर काय चाललं हे आपल्या ऑफिसमध्ये, काय ऐकते मी? तेव्हा अर्णव म्हणतो, काय झालं आता लावण्या? लावण्या म्हणते, अरे ती ईश्वरी तुझी पी ए आहे ना, आणि ती तुझ्याशीच बोलत नाही आहे, काय चाललंय काय तिचं, कशी वागते बघ ना, ती अगदी मनमानी करते, तिला काय वाटतं काय माहीत, ती तुला अजिबात बॉसचा मान म्हणून देत नाही, ती स्वतःला शहाणी समजते, तिला काय वाटतं काय माहीत, तिला असं वाटतं की ही ऑफिसची मालकीनच आहे, हिने काहीही ठरवायचं आणि हिने तसं वागायचं, हिने त्या शलाकाला सुद्धा कामावर ठेवलं, आता ही हिची मर्जी, हिने बॉसशीच बोलायचं नाही, जरी बॉसशी बोलली नाही तर ही काम कसं करणार, एवढी पण हिला अक्कल नाही का? तेव्हा लगेच अर्णवला राग येतो. अर्णव म्हणतो, लावण्या तुला काय करायचं आहे, तू गप्पा बस ना, तो आमचा प्रश्न आहे, ती माझ्याशी बोलत नाही आहे ना, मग मी ते मी बघेन, तुला मध्ये बोलायची काय गरज आहे, ती माझ्याशी बोलते की नाही आणि मी तिच्याशी बोलायचं की नाही, काय बोलायचं हे तू नको ठरवूस, आम्ही आमचं ठरवू, तू तुझं काम कर जा, I say get out. आता लावण्याला खूपच राग येतो. आता अर्णव हा लावण्याचा चांगलाच अपमान करतो. आता लावण्या रागारागाने येते आणि म्हणते, या ईश्वरीचं ना काहीतरी केलं पाहिजे, या ईश्वरीमुळे माझ्यावर आज ए आर ओरडला, सोडणार नाही मी त्या ईश्वरीला, काही करून या ऑफिसमधून तिला एक ना एक दिवस हकलून देणार म्हणजे देणार. जर हिला आणि अर्णवला जर लांब ठेवलं तरच त्या दोघांमधली मैत्री, दोघांमध्ये जे काही संभाषण होतं ते होणारच नाही. दोघं एकमेकांपासून लांब गेले तरच मला अर्णवच्या ए आरच्या जवळ जाता येईल असं लावण्या म्हणत असते. तर आता ईश्वरी ही अर्णवच्या केबिनमध्ये येते. अर्णव म्हणतो की काय चाललंय हे तुझं, का बोलत नाही आहेस? तेव्हा लगेच ईश्वरी ही त्याच्या कागदावर एका लिहून देते. आता अर्णव म्हणतो, आता कशी बोलत नाही बघते, आता हिला बोलावंच लागेल. अर्णव म्हणतो, मला ना महाराष्ट्रीयन कल्चरबद्दल चार लाईन बोलून दाखव. आता ईश्वरी लगेच बोलायला जाते, तेवढ्यात पटकन ती थांबते आणि ती एका कागदावरच त्याला त्या लाईन्स लिहून देते. आता अर्णव म्हणतो, अजूनसुद्धा माझ्याशी बोलायचं नाही आहे का? आता मी काय करतो ते बघ, तुला माझ्याशी बोलावंच लागेल. तर आता अर्णव ईश्वरीला कसं बोलतं करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.